नमस्कार, माझे नाव अजिंक्य रामेश्वर पवार, वर्ग आठवा, शाळेचे नाव परिषद माध्यमिक शाळा पानकणगाव. आमच्या शाळेत हे ज्ञान कुंज ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये हे माझे आठवे पुस्तक आहे. या पुस्तकाचे नाव आहे मातीचे देऊळ. या पुस्तकात मी जी गोष्ट ऐकली आहे ती गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एकदा राजू, एप्रिल महिन्याच्या सुट्ट्या राजू, गजू, राम, निकिता, सिमरन हे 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 सर्व त्यांच्या काका, त्यांच्या मामाच्या घरी जातात. मामाच्या मुलाचं नाव होतं महादेव. महादेव हा खूप बंड मुलगा होता. महादेव ते आले आणि जून महिन्याला का शाळा उघडायला काही 2-3 दिवस बाकी होते. ते सर्व त्यांच्या घरी परतले आणि महादेवला एकटे एकटे वाटत होते. तिच्यामुळे महादेव त्यांच्या पलंगावर चढून खिडकी बाहेर बघत होता आणि त्यांना एकदा बघितले की एक मोठा मुलगा एका गाडीच्या चक्क्यासंग रेस लावत होता. त्याच्या मागे लाल लाल कलरचा एक कुत्रा धावत होता. त्या कुत्र्याचं नाव होते मोती. तो कुत्रा त्या चक्क्याच्या मागे धावत होता. ते असे बघून महादेवला वाटले, मी पण खेळावे, मी पण खेळावे. महादेव आई, त्याचे आई वडील झोपले होते. मग ते महादेव फाटकावरून गेला आणि दमान दमान आवाज न आवाज करता बाहेर गेला आणि त्या म्हणाला, "दादा, दादा, मला पण चक्का खेळायचा आहे." तो म्हणाला, "हा घे चक्का आणि खेळ तू." तो कुत्रा डबल याच्या मागे लागला आणि तो त्या दादाला म्हणाला, "अरे दादा, दादा, हा कुत्रा मला चावेल ना?" तो दादा म्हणाला, "अरे, कुत्रा काही चावत नाही." तर महादेव म्हणाला, "या कुत्र्याचे नाव काय काय आहे?" ते म्हणाला, "या कुत्र्याचं नाव मोती आहे." हां, महादेव म्हणाला, "मोती, मोती, इकडे मोती." मोती त्याच्याजवळ आला आणि शेपूट हलवू लागला, हलवू लागला, हलवू लागला. तेवढ्यातच महादेवने त्याच्या मुंडक्यावरून हात फिरवला. मग ते दोघं चांगले मित्र झाले आणि हो महादेव चक्का फिरवत फिरवत कुत्र्यापासून नेत होता. कुत्रे त्याच्या मागे लागत होते. ते मग ते झाले की तो मोठा भैया तो आता त्याच्या घरी महादेवला घेऊन गेला आणि त्यांच्या घरामागे एक मोठे मैदान होते. त्या मैदानात ते एक गुलाबाचे झाड लावत होते. त्या गुलाबाचे झाड लावताना महादेव म्हणाला, "दादा, दादा, आपण गुलाबाचे झाड का लावत?" ते म्हणाले, "माती आपली ही आई आहे. या मातीच्या पोटी आपण जे लावले ते सर्व सोन्यासारखे आहे. त्याच्यामुळे आपण गुलाब लावत आहे." मग तो महादेव घरी गेला आणि त्याच्या दमाने त्याच्या घरी गेला आणि झोपून राहिला. तो 3 वाजता उठला आणि त्याची आई ते उठून चहा करत होते. तेवढ्यातच महादेवने कुठून तरी एक मोगऱ्याची एक गुलाबाची कलम आणली आणि त्याच्या मागालच्या मैदानात लावत होते. लावता लावता त्याला चिखल दिसला. त्या चिखलाने त्याचे अर्धे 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 काहीतरी केले. दुसऱ्या दिवशी महादेवने तेच काम पुन्हा सुरू केले. असे असे करून करून एक महिना झाला. महादेवने एक छान देवघर, मातीचे देऊळ बनवले होते. मग तिची आई म्हणाली, "वा वा महादेव, तू तू किती छान मंदिर बनवलं आहे." महादेव म्हणाला, "आई, हे हे मी नाही बनवले, हे मंदिर मीच बनवले आहे, फक्त माझ्यासोबत माझी आई होती." ती म्हणाली, "मी तर नव्हती तुझ्यासोबत." तो म्हणाला, "माझी आई म्हणजे जमीन, धरती धरती." हा. त्याची आई म्हणाली, "हो हो, हुशार झाला, हुशार झाला तू. आता असे असे करून खेळ भांडे बनव." तो असे करून खेळ भांडे बनवत होता आणि त्याची आई त्याला कलर देऊन त्याच्या वडिलाकडे विकायला देत होती. त्याचे वडील ते सर्व भांडे विकत होते आणि त्यांच्याकडे खूप पैसा होता. एके दिवशी महादेवने असेच एक घर बनवले होते. तो घरात जेवण, त्याची आई म्हणाली, "महादेव, महादेव, चाल, तुझे काम झाले असेल तर जेवण करायला ये." महादेवचे घर पूर्ण झाले होते. तर महादेव घरात जेवायला गेला आणि तेवढ्यातच कोणीतरी बंड मुलगा आला आणि त्याचे ते घर मोडून टाकले. आणि महादेवचे जेवण झाले की महादेव डबल घर बनवण्यासाठी बाहेर मैदानात आला तर म्हणाला, "अरे माझे मंदिर, माझे घर कोणी मोडले? अरे अरे, मी इतक्या मेहनत केले होते." मग त्याची आई म्हणाली, तो तो बरोबर 2 तास 2 घंटे लढत होता आणि त्याची आई आली, म्हणाली, "तुला हे घर बनवायला किती मिनिटं लागले?" तो म्हणाला, "एक घंटा लागला मला आई." हा, आई म्हणाली, "अरे, तू लढत होता 2 घंटेपासून, तू कोणीतरी येऊन एका झटक्यात मोडले. तू 2 घंटे लढत लढत बसला, त्याच्यामुळे आता लोक तुझे 2 घंट्यात दोन घरं झाली असते." मग त्या महादेवला कळाले, अरे, आपण लढत बसलो तर आपण दुसरे नवे घरं केले असते तर आपल्याला फायदा झाला असता. त्याच्यानंतर महादेव हे हे हा मोठा झाला आणि महादेवला काही नोकरी लागेना. त्याच्यामुळे महादेव शहर, गाव सगळे फिरत होता. तो फक्त 12वी नापास होता. महादेवने यांनी याने असे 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 डिग्री हासिल करेल होती, ती कोणाकडे नसेल तरी त्याला नोकरी लागत होती. त्याला लहानपणीची गोष्ट आठवली. अरे अरे, मी तर देऊळ, घर, भांडे, चक्की हे सर्व बनवत होतो. मग तो म्हणाला, आज आज आता मी इतके हे बनवतो आणि मी विकायला नेतो आणि इकायला नेल्यावर पाहू किती लोक घेतात. तो गावी नव्हता इकत, गावी सर्वांकडे ते होते. तो शहरात जाऊन विकत होता. त्याला खूप चांगले कलर आणि शहरातल्या बाया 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 माणसं ते सर्व शहरातले येऊन त्याच्यापाशी ते भांडे घेत होते. काहून शहरात असे मातीचे भांडे नव्हते, हा नव्हते. त्याच्यामुळे ते सर्व घेत होते. महादेव म्हणाला, आज खूप चांगली विक्री झाली आहे, त्याच्यामुळे उद्यापासून मी जास्त हे आणत जाईल. महादेवने अशी अशी करून एकदा पंढरपूर, नाशिक, पुणे, मुंबई, गांधीनगर, अहमदाबाद अहमदाबाद आणि पैठण हे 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 सर्व पुस्तक हे हे सर्व भांडे विकले आणि त्याच्याकडे खूप सारे पैसे जमा झाले. आणि त्याच्या आईचे ऑपरेशन करण्यासाठी त्याने ते जितके पैसे ज्याच्याकडे जमा झाले ते त्याने त्याच्या आईच्या ऑपरेशनामध्ये लावले आणि त्याने डबल्यापासून भांडे बनवायला सुरुवात केली. त्याने असे असे करून 5 वर्षानंतर त्यांनी त्याची स्वतःची कंपनी टाकली. त्या कंपनीचं नाव होतं महादेव देऊळ कंपनी. त्याच्यामुळे महादेव हा सक्सेस झाला. महादेव हा भांडे करायचा आणि लहान मुलासाठी खेळणे, बाहुली, घोडे हे असे मातीचे करायचे. ते असे करता करता महादेवने पाच पाच कार होत्या तिच्याकडे, दोन बंगले होते. तो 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 खूप मोठा व्यापारी झाला आणि तो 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 खूप मोठा हे झाला आणि त्या तो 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 त्याने त्याच्या आई आणि वडिलाकडून शिकले होते की गरीब दिसली की त्याची मदत करावी. त्याने एक आश्रम बनवले होते, जे गरीब अनाथ ते आहे त्यांच्यासाठी. तो तिथे दररोज जायचा आणि ज्यांना जी मदत पडली ती मदत करायचा आणि आणि त्यांची मदत करायचा. आणि रस्त्यावर जे उपाशी पोटी झोपले दिसेल त्याच्या अंगावर गोदडी, त्यांना जेवायला पियायला द्यायचं, नाही तर आपल्या ग्रंथालय आपल्या त्या आश्रममध्ये घेऊन यायचा. आश्रममध्ये घेऊन यायचा. त्यांना खाया प्यायला, त्यांची कटिंग, नखं ते जशी जशी आपण जशी माणसं राहतात तसे त्यांना करत होता. नाही भिकारीसारखं ना नाही कोणा दुसऱ्या व्यक्तीसारखं. तो जसा माणूस आहे तसा तो माणूस बनत होता. त्याच्यामुळे या महादेवने मातीचे भांडे बनवून बनवून इतकी इतकी मेहनत केली की महादेव हा जगातील सगळ्यात मोठा बिझनेसमॅन झाला. आणि त्याने त्याच्या मुलाला आणि त्याच्या मुलाचे नाव गगन होते. त्याच्या मुलाला शिकवले की दुसरे जे गरीब असन, त्या जे भुके असन त्यांना जेवायला घ्यायला द्यायचे आणि त्यांचे ऐकायचे आणि त्यांची मदत करायची. या ही शी हे हे ज्ञान घेऊन गगन हा पुढील भविष्याचा मोठा मोठा बिझनेसमॅन असेल, मोठा बिझनेसमॅन असेल. त्याबरोबरच तो तो विदेशात इंग्लंड याच्यात तो सगळ्यात मोठा मोठा व्यापारी होता. धन्यवाद.